आणि आमदार दिलीप भाऊ वाघ, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्यासारखं नेतृत्व कोणालाही जमणार नाही पाचोऱ्या तालुक्यात. व लढाई भांडण कुठलाही विषय असला तरी भाऊ एकदम चांगल्या पद्धतीत हाताळता, क्लिअर करून टाकता बा. आणि भाऊचे जे वडील आहे माजी आमदार दिलीप, माननीय माजी आमदार दिलीप हे ओंकाराप्पा 57 वर्षापासून त्यांच्यासारखं राजकारण कुठल्याही पक्षाला जमलं नाही.
57 गजानन गरुड ते
गजानन गरुड ते आपलं आप्पा ओंकाराप्पा वाघ, लडोबा फेगडे,
होते. लडोबा फेगडे, आणि
दिलीप भाऊलाच निवडून द्या असं 100% माझं मत आहे बुवा. चांगलं सहकार्य करा, त्यांची चांगली हे मार्गदर्शन बी चांगलं आहे त्यांचं. आणि त्यांच्या मराठा चांगला माणूस आहे आणि आज बी मागे त्यांच्या मागे खूपच लोक आहे, खूप लोकांना राहून सण भाऊले चांगल्या चांगल्या मतांचं सहकार्य करा.
दिलीप भाऊ यांनाच मतदान करा, प्रेमानं सांगणं आहे आणि हात जोडून विनंती आहे. आणि दिलीप भाऊचे वडील हे माझे जुने दोस्त होते, 57पासून ते माझ्या याच्यात होते. गजानन गरुड, मी आणि दिलीप वंकर आप्पा हे दोनदा पडले होते. आपलं केंबापूरला दोनदा त्यांनी सॉलिड केलं. एकूण वय कमी होतं, वय कमीमुळे 49मध्ये त्यांनी परत त्यांना परत पाडून टाकलं. आणि आम्ही पुढे अजून 65मध्ये सुद्धा आलो. सुप्राप्पा सुप्रांना ते वगैरे मग पुढे चालले.
आप्पांनी काय काय काम
आपण भरपूर काम केले, धरणाचे कामे केले, गावाचे रोड बंधन समजे व्यवस्था लावली आणि समाजाला भेटत राहिले आणि इतर समाजाला चांगल्या तऱ्हेने भेटत राहिले. हो, आणि ते झालं.
दिलीप भाऊ निवडून देण्यामागचं
आता त्यांचे पुत्र आहे दिलीप भाऊ, यांना सहकार्य करा. मराठा समाजचा माणूस आहे आणि चांगल्या पद्धतीनं वागणारा आहे आणि चांगल्या पद्धतीनं वागतील अशी मी नम्रती विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता जे इतर उमेदवार जे पार्ट्या आहे ते करताय, दारू पाजताय, याच्याबद्दल तुमचं मत काय?
याच्याबद्दल हे ते धिंगाणा होणार आहे, पैसा आहे तो पैसा उभारणार जाणार आहे.
इतर उमेदवार आले तर धिंगाणा होणार.
हा, धिंगाणा होणार आहे. आणि ते पाचोऱ्यात काय धिंगाणा आहे, समजा सट्टे बट्टे जिथे कापड दुकान तिथेच ते सट्टे बट्टेचं दुकान आहे.
तरुण पिढी बिघडते. पिंपळगावला पोलीस स्टेशन समोर सट्टा आहे.
हा, ते पोलीस पिंपळगावला बी तेच. आता मी स्वतः तिथे पाहून आलो, पिंपळगावला सुद्धा तोच व्यवहार आहे. आहे काय ते पट्ट्याचा व्यवहार.
सगळ्याकडे दोन नंबरचे धंदे.
हा, दोन नंबरचे धंदे तुम्ही त्याच्यावर विसरून जा. आणि आपलं ते दिलीप भाऊला वाघ, दिलीप वाघ आल्यानंतर थोडेसे बंद होईल.
दिलीप भाऊ आल्यावर बंद होतील.
आणि
लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
लाडके बहीण हा समज आपल्याला लावला, पण त्यानं तेलाचे भाव वाढवले, हे हे केले, आपलं काही शेतकऱ्याचं नुकसान केलं.
म्हणजे एका हाताने देऊन 10 हाताने
हा हा हा, हे असे आम्हीच लावून त्यांनी लोकांना फसवणी केली. या फसवणीला पडू नका, पैसे घ्या, लाडके बहीणचे पैसे घ्या, पण इकडे व्यवहार ठसून मारा.
फक्त दिलीप भाऊला निवडून.
हा, दिलीप भाऊला आणा, नंतर आपण पाहू काय आहे तर.